अगदी सहा महिन्यांपूर्वी आपण सर्वांनी कोरोनाला अगदी जवळून बघितलं. चीनमधील कोरोना या जीवघेण्या आजारासह जगामध्ये भारतात येणार या भीतीने भारताचे पंतप्रधान narendra modi यांनी एका आदेशामध्ये संपूर्ण भारतात लॉकडाऊनची घोषणा केली होती. त्यामुळे प्रशासनाने केलेली तात्काळ अंमलबजावणीमुळे देशामध्ये संचारबंदी लागू झाली होती. यातच amravati जिल्ह्यात सुद्धा कोरोनाचा हॉरर काही कमी नव्हता. कोरोनाची साखळी मोडून काढायला जिल्हा प्रशासनाने घेतलेला निर्णय योग्य होता. त्या सहा महिन्यांमध्ये अनेक गरिबांना उपासमारीचे दिवस भोगावे लागले. दानशूर नागरिकांनी अनेक वस्तूंची भरभरून मदत सुद्धा केली, तर अनेक बिनधास्त फिरणाऱ्यांना पोलिसांच्या काठीचा सुंदर प्रसाद सुद्धा मिळाला. त्या दिवसांमध्ये प्रत्येकाला काठीचा मार बसेल म्हणून शेकडो नागरिक घरातच लॉकडाऊन झाले होते. मग काय तर हळूहळू कोरोनाने आपला amravati जिल्ह्यातील मुक्काम परतीचा घेतला. समोर हळूहळू कोरोना रुग्णात घट झाली. उपचारासाठी सज्ज असलेले शासकीय रुग्णालयासह इतर खाजगी कोविड रुग्णालय सुद्धा बंद करण्याचे प्रशासनाने निर्णय घेतले. मात्र नागरिकांनी त्रिसूत्री नियमाचे पालन करा असा स्पष्ट आदेश शासनाकडून देण्यात आला. मात्र पुढेच काही दिवसांमध्ये नागरिकांना पुन्हा याचा विसर पडला. एकीकडे शहरातील व्यापार सुरू करावा या मागणीसाठी अनेक राजकीय नेत्यांसह सुज्ञ नागरिकांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली. एवढंच काय तर संचारबंदीमध्ये उपासमारीची वेळ आली हे कारण सांगून अनेकांनी तर अक्षरशः धुमाकूळ माजविला. मग काय, हळूहळू पुढे सर्वच व्यापार, दुकाने आणि बाजारपेठा सुरू करण्यात आल्या. आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य मिळाले की काय अशी अमरावतीकर जनता बिनधास्तपणे वावरू लागली. काही समजदार नागरिक मात्र नियमांचे पालन करताना दिसत होते. तर एकीकडे ना सामाजिक अंतराचे भान, ना मास्क, ना सॅनिटायझर, पूर्ण इतिहासात जमा झाल्यासारखेच झालं. बाजारपेठा फुल्ल, प्रेक्षणीय स्थळांवरती गर्दी, रस्त्यावर वाहनांची तारांबळ, बार पूर्णपणे भरलेले आणि समोर काय तर कोरोनामुळे थांबलेले विवाह कार्यक्रम पुन्हा जोशामध्ये सुरू झाले. पुन्हा बँडच्या डीजेवरती बिनधास्तपणे पाय थरथरायला लागले. मंगल कार्यालयामध्ये पन्नासच्या वर नातेवाईक असताना इकडे तीनशे काय तर कधी आठशे तर हजारापर्यंत वऱ्हाडाची गर्दी मंगल कार्यालयामध्ये जमायला सुरुवात झाली. बस स्थानकामध्ये सुसाट गर्दी.
संचारबंदी संचारबंदीचं काय?
बस संख्या कमी मात्र प्रवासी हजारो अशी वर्दळ दिसायला सुरुवात झाली. इकडे महानगरपालिकेचे प्रतिबंधित क्षेत्र संपले, पोलिसांची नाकाबंदी हळूहळू बंद झाली आणि मग पुढे काहीच दिवसात पुन्हा आंदोलने रस्त्यावर दिसायला सुरुवात झाली. कोरोनाच्या या प्रादुर्भावामध्ये आंदोलन मोर्चे काढण्यास मनाई असताना बिनधास्त मोर्चे आणि आंदोलने सुद्धा करण्यात आली. हमारी मांगे पुरी करो, हाय हाय सरकार असं म्हणायचं की काय, अचंबित नारे सुद्धा घोषणा देण्यात आल्या. हा पक्ष त्या पक्षाच्या नेत्यांविरुद्ध जबरदस्त मोर्चे आणि आंदोलने सुद्धा केली गेली. सर्व मनमोकळेपणाने आपण सर्वच वागत गेलो. कोरोनाच्या लसीचा शोध लागला, लस उपलब्ध झाली आणि लसीकरणास सुरुवात झाली. म्हणजे आता आपल्याला संपूर्ण संरक्षणच मिळालं असं सैरावैरा आपण अमरावतीकर वागत गेलो. गर्दी असलेल्या हॉटेलमध्ये पुन्हा नातेवाईक मुलांना घेऊन अनेक पदार्थांवरती आपण सर्वांनी तावसुद्धा मारला. समोर मोबाईलमधील सावधानतेचा इशारा देणारी मास्क है जरुरी या रिंगटोनचा सर्वांना विसरच पडला. गृहविलगीकरण असणारे कोरोना रुग्णावर कुणाचेही लक्ष राहिले नाही. त्याच काळांमध्ये रात्रंदिवस सेवा देणारे पोलीस, डॉक्टर, पत्रकार यांना सुद्धा आपला जीव गमवावा लागला. या सर्व गोष्टीचा विसर सगळ्यांना पडला आणि मोठ्या आनंदाने कोरोना योद्ध्यांचा मोठ्या गर्दीमध्ये सत्कार करण्यात आला आणि हीच सर्व चूक आता सर्वांच्या समोर आली. गेल्या तीन महिन्यामध्ये अमरावतीकरांनी नियमांचे पालन न केल्याने amravati जिल्ह्यामध्ये आता पुन्हा कोरोनाने अक्षरशः थैमान घातले. सुरुवातीला तीनशे, तीनशे पन्नास, पाचशे तर आता रविवारी संचारबंदीच्या दिवशी सुद्धा सातशे तेवीस कोरोना रुग्णांचा भयंकर आकडा पार झाला. संपूर्ण Maharashtra मध्ये फक्त amravati जिल्ह्यातील परिस्थिती अतिशय कठीण होत चालली. Maharashtra मध्ये दुसऱ्यांदा लॉकडाऊन करण्यात आलेला amravati हा पहिला जिल्हा ठरला. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये याकरता नाईलाजास्तव प्रशासनाने घेतलेला हा सात दिवसांचा लॉकडाऊन आहे. आता पुन्हा गरिबाच्या हातातील कामे थांबणार आहेत. अनेकांना उपाशी सुद्धा राहावं लागणार आहे, तर अनेकांना पुन्हा पोलिसांच्या हातून काठीचा चोप बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आधीच जीवनावश्यक वस्तूंच्या वाढलेल्या किमती आणि आता पुन्हा लॉकडाऊनचा फायदा घेऊन अवैध धंदे सुद्धा लपून छपून मोठी रक्कम जमा करण्याच्या नादात राहतील. आधीच अनेक महिने दिवसरात्र जागून याच कोरोना काळात कर्तव्य बजाविणारे पोलीस कर्मचारी पुन्हा आपल्या कर्तव्यावरती आपल्याला हजर दिसतील, मात्र त्यामुळे त्यांच्यावर मानसिक ताण पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याला जबाबदार कोण हा गंभीर प्रश्न आता पुन्हा समोर निर्माण झाला आहे. खरंच याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार आपण आहोत. आपण अमरावतीकर आहोत. कोरोनाचा दुसरा घातक टप्पा आपणच आपल्या गावामध्ये, शहरामध्ये परत आणला आहे. विदर्भ न्यूजच्या वतीने आमच्या लाखो दर्शकांना दर दिवसाला वाढणारा कोरोनाचा आकडा आपल्याला सतर्क करीत आहे. एक वेळ रस्त्यावर दिसणारा नागरिकांचा जमाव आता याच सुनसान रस्त्यावर शवपेटी नेणारा तो रिक्षाचालक सुद्धा म्हणत आहे, बाबांनो सावध व्हा, हा काळ जरा कठीण आहे, सावरा, आपण सावध व्हा आणि इतरांना सावधान होण्यास सांगा. कोरोना जीवघेणा आहे, त्याचा स्पर्श नाही झाला तरी बरं, अन्यथा सर्वांनाच धोका होईल. म्हणूनच सरते शेवटी विदर्भ न्यूजचे एकच सांगणे, मास्कचा वापर करा, सामाजिक अंतराचे भान ठेवा आणि प्रत्येक अर्ध्या तासाने आपले हात नेहमी साबणाने स्वच्छ धुवा. विनाकारण बाहेर पडू नका. या नियमांचे आता तरी पालन करा. विदर्भ न्यूज करिता अजय शृंगारे यांचा हा विशेष वृत्तांत. अमरावतीकरांनो सावधान.